आश्वासन. निवडणुकीपूर्वी होणाऱ्या प्रचार फेरीत सामील होण्यासाठी बायकोच्या बडबडीकडे दुर्लक्ष करून तो निघाला त्या चौकाच्या दिशेने जिथे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा भरला होता. काहीही झाले तरी यंदाची निवडणूक जिंकायचीच याच ईर्षेने त्या विभागातील त्या पक्षाचे कार्यकर्ते निवडणुकीच्या प्रचारात सहभागी झाले होते. चौकात जमा झालेल्या त्या कार्यकर्त्यांपैकीच तो एक होता. त्याला लहानपणापासूनच राजकारणाची ओढ होती आणि त्याच ओढीपायी तो आपल्या धर्माचा स्वाभिमान बाळगणाऱ्या त्या पक्षात कार्यकर्ता म्हणून सहभागी झाला होता. वर्षभर होणाऱ्या त्या पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात तो आवर्जून आपली उपस्थिती लावायचा. त्यासाठी वेळप्रसंगी तो कारखान्यात सुट्टी देखील मारायचा. त्याच्यासाठी त्याचा पक्ष हाच धर्म आणि त्या पक्षाचा नेता हाच देव होता. मित्रांनो, असे कित्येक कार्यकर्ते प्रत्येक पक्षामध्ये आहे जे स्वतःच्या घराचा होम पेटवून त्याद्वारे त्या पक्षश्रेष्ठींच्या दिवाणखाने उजळवण्यातच धन्यता मानतात. जन्मापासून मरेपर्यंत आपले जीवन त्या पक्षासाठी वाहतात आणि त्या पक्षाच्या नेत्याला आपल्या खऱ्या कार्यकर्त्याचा चेहरासुद्धा माहिती नसतो. आजवर आपल्या पक्षाच्या सुखदुःखात धावून जाणारा, आपला लाडक्या नेत्याच्या अंत्ययात्रेत मैलोनमै पायी चालत जाणाऱ्या त्या कार्यकर्त्याच्या अंत्ययात्रेत मात्र त्याला आपल्याच नातेवाईकांवर अवलंबून राहावे लागते हे सत्य देखील नाकारता येत नाही. त्याच्याही बाबतीत तेच झाले. त्या दिवशी निवडणुकीची प्रचार फेरी विसावा घेण्यासाठी चौकात थांबली. उपस्थित असलेल्या प्रचार फेरीत प्रत्येक कार्यकर्त्याला नाश्त्यासाठी एक एक वडापाव आणि कटिंग चहा देण्यात येत होता आणि तो प्रचार फेरीतील नाश्ता खाण्यामध्ये व्यस्त होता. तेव्हा त्याची पत्नी घरातील रिकाम्या झालेल्या धान्याच्या डब्यात आपल्या पिल्लांसाठी अन्नाचा कण शोधत होती. तेवढ्यात दारावर एक थाप पडली आणि तिने आपला पदर सांभाळत दरवाजा उघडला. समोर त्याच्या कारखान्यातील त्याचा एक सहकर्मचारी उभा होता.
तिने त्याला आत येण्यासाठी विनंती केली, पण तिची ती विनंती नम्रपणे नाकारत त्या कर्मचाऱ्याने त्याच्या मालकाने दिलेला तो लिफाफा तिच्याकडे सोपवत तो तिथून निघून गेला. तो लिफाफा उघडून पाहिल्यानंतर त्यात एक पत्र होते. तिने भरभर आपली नजर त्या पत्रावरील मजकुरावर फिरवली आणि त्या पत्रातील तो मजकूर वाचून तिला स्वतःवर अस्मानी संकट कोसळल्याचा क्षणभर भास झाला आणि तिने रडतच ते पत्र पुन्हा वाचून काढले. त्याच्यावर त्याच्या रोजच्या अनुपस्थितीला कंटाळून त्याला कामावरून कमी करण्यात आल्याचे नमूद करण्यात आले होते. संध्याकाळी तो निवडणुकीची प्रचारफेरी संपवून घरी आल्यावर तिने ते पत्र त्याच्या हवाली केले, जे वाचताच त्यालाही क्षणभर धक्का बसला. काही दिवसांनी त्याच्या पक्षाचा लाडका नेता त्या विभागातून निवडून आल्याचे त्याला कळले. आता तो रोज निवडून आलेल्या त्या नेत्याच्या कार्यालयात नोकरीसाठी उंबरठे झिजवत होता. पण त्याला त्या नेत्याच्या दर भेटीगणिक मिळत होते ते म्हणजे फक्त आणि फक्त आश्वासन. धन्यवाद.